नमस्कार मी पोट्टे हो, तर आपण आलो आता महिमापूरमध्ये. इथं जे विहीर आहे ते कधीचे आहे? कालातनपुराची, म्हणजे सात सातशे वर्ष पूर्वीची जे काही विहीर आहे इथं बांधलेली सर्वात जुनी विहीर, तर ते आपण इथं पाहत आहे. आपण आता खाली चाललो, तर हे माझ्या भाषिकीच्या सोबतच आहे, जे की सातशे वर्ष म्हणजे किती वर्ष झाले, सातशे वर्ष. पण विहीर पहा कशी आहे, खतरनाक बनवलेली. हे पहा तुम्ही, तुम्हाला दाखवतो पूर्ण ब्लॉग, तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर हे जे पोट्टे आपले खाली उतरू राहिले आता, हे पहा विहीर किती खतरनाक बांधलेली आहे. हे पहा हे विहीर किती खतरनाक बांधलेली आहे. हे पहा विहीर, अरे बापरे किती खतरनाक विहीर आहे हे. किती सातशे वर्ष अधिक जशाला तशीच आहे हे विहीर, म्हणजे किती कमाल आहे विहिरीचे पहा तुम्हीच. तेव्हा हे तिकडे जाता येते, तेव्हा ते ते सर्वजण तिकडे चालले, तर आम्ही खाली चाललो विहीर पाहासाठी. हो येऊ राहिलं भासा, येऊ राहिलं विहीर. पहा विहीर किती खतरनाक आहे हे. नाद करायचा नाही झोपडपट्टीवाल्याचा. तर आलो बा मी. हे बा हे दोघं जण वरे चढले, मग आता खाली चाललो आम्ही. मग हे बा आपण हसायला हे दोघं जण वरे आहे. सातशे वर्ष जुनी विहीर, अरे बाप रे बाप. तर मग काही आलो आम्ही खाली आता. हे पहा विहीर आता पहा किती खाली आहे रे हे. हे बा विहीर, हे पहा किती खतरनाक बांधलेली आहे विहीर. हो वासा पाहिजे रे एवढ्या वरे पाहिजे रे बा, मायबीन तर मला भेव लागू राहिलं. विहीर पण खतरनाकच बांधलेली आहे हे विहीर पान. हे सातशे वर्ष जुनी विहीर आहे हे. पा हे पा हे दोघं जण आमच्या वरेच असले. एवढ्या बी वरे जाऊ नका की आम्हाला तिकडे या लागल. हे सर्व हे आपल्या झोपडपट्टीतले सर्व पोट्टे. हे पा हे आला मागून आपला ड्रायव्हर आला मागून, हे पा ड्रायव्हर आला. पण विहीर लय खतरनाक आहे भाऊ. तुम्ही जर आले तर कोणतं गाव आहे? महिमापूर. आवश्यक भेट द्या. विहीर सातशे वर्ष जुनी आहे, तर सर्वांनी भेट द्या. हे बाई आपले पोट्टे आता विहीर पाहू राहिले, पण स्ट्रक्चर खतरनाक आहे की बा सांगायचं की काम नाही रे बा, एवढं विहीर खतरनाक आहे हे. असं आज सातशे फूट म्हणजे सातशे वर्ष जुनी विहीर आहे हे. तर हे पहा हे आपले पोट्टे आता आता काही पोट्टे आपले वरे गेले हे. तर आता आपण चाललो वरे. हे पुरं जे विहीर आहे त्याच्या वरे बी जाता येते आपल्याला. एवढा खतरनाक सिस्टम केलेली आहे विहिरीची की आतमध्ये जाऊन पाणी घेऊ हातानं पिऊ शकतो आपण. आता ते जुनी विहीर आहे त्याच्यामुळे पाणी कमी आहे, पण हे हे वरून असे हे वरून असे जाता बी येते या विहिरीजवळ.
असा दम बी आला. आणि हे पाय किती खोल आहे, हे पाय तिथून एवढी पण अंदर बी खोल आहे ती विहीर. तर आले तर तुम्ही अवश्य भेट द्या. आम्हा आम्ही काही पाहिलंच नव्हतं, पहिल्यांदा पाहू राहिलो बा विहीर, ते बी सातशे वर्ष जुनी. आणि काम पायसाल तर कामचं काही पाहायचं काम नाही, अजून गोटा बी हल्ला नाही, जसे ते असेच.
जुनं बांधकाम काहीच होतं मग.
मग जुनं बांधकाम होईना, टाईट आहे ना ते. हे पाय ना किती खतरनाक. मग आता दर्शन गिर्शन घेतलं तर आता आपण दुसऱ्या इकडे जाणार आहोत.
काय झालं रे?
सोन्या डबल गेला खाली, तर आता आम्ही चाललो चाललो बा आता मी डबल. पण किती खतरनाक हे. चला आता.
तिकडे गेला असता रे, तिकडे गेला असता.
तर विहिरीचे जे का आपण पाहिलेलं आता वर आलो तेवढा दम आला की बस सांगायचं काम नाही. हे पहा अशी विहीर दिसते. हे पहा ही विहीर, ते सोन्या युराला वय रे लवकर. हे पहा हे विहीर पाहू राहिलो आता आपण. एवढा दम आला रे बा, सांगायचं काम नाही. पण तुम्ही कोपऱ्या कोपऱ्यात नाही जाऊ शकता जे की विहिरीसाठी. हो तिकडे नको, हो इकडे. हे पहा मग ही विहीर, हे पहा पुरी विहीर दिसते म्हटलं इथून. एवढं खतरनाक स्ट्रक्चर केलेलं आहे. जागोजागी सर्व इकून तिकून पहा पायऱ्या बी केलेल्या, इकडे बी जाता येते, सर्व इकडे जाता येते, सर्व कोपऱ्या गिपऱ्यातने जाता येते. लागूनच शाळा आहे. हे पहा एवढं स्ट्रक्चर भयानक केलं की बा सांगायचं काम नाही. सातशे वर्ष जुनी विहीर आहे ही. आले ते आवश्यक भेट द्या तुम्ही. हे विहीर आहे, मस्त लाईट गेट लावलेलं आहे. मंदिरसुद्धा इथं आपलं हनुमान हनुमानचं मंदिर आहे. बापरे एवढा दम आला की बा सांगायचं काम नाही, एवढा दम आला.
बोल काय नाही राहिलं.
स्वच्छता गिच्छता मस्त आहे इथं, विहिरीपाशी केलेली, काही का पाहायचं काम नाही. इथं टाकासाठी बी आहे कचरा पेटी. हे पहा कचरा पेटी टाकासाठी सुद्धा हे पाय.
शिशी बाई, शिशी शिशी.
नाही.